चला मंडळी, आज आपण बनवूयात माझ्या लाडूबाईंची आवडती मॅगी भाजी. अहो मॅगी भाजी म्हणजे कोबी भाजी होती, कोबी भाजीला मॅगी भाजी असे म्हणते. आणि त्याच्यामध्ये मी मोड आलेली कडधान्यसुद्धा टाकली आहेत, म्हणजे झाली की नाही पौष्टिक अशी कोबीची भाजी. तर त्यासाठी तर कोबी मी बारीक चिरून धुवून घेतलेला आहे. कढईमध्ये तीन चार चमचे तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या, मिरच्या तुम्ही जास्त टाकू शकता, मी इथं कमी वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, ठेचलेली लसूण टाकायची आहे, एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि अर्धा टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे. हे छान भाजले की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पाव चमचा हळद टाकून फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घेतलेला कोबी आणि मोड आलेली कडधान्य याच्यामध्ये टाकायचे आहेत. याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि भाजी शिजतानाच ओली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून वाफेवरती ही भाजी शिजवून घ्यायची. तुम्हाला गरज वाटत असेल तर थोडं पाणी टाकू शकता. भाजी एक दोन वेळा मध्ये मध्ये परतून घ्या आणि अशा प्रकारे छान पौष्टिक अशी आपली मोड आलेले कडधान्य टाकून केलेली कोबीची भाजी तयार आहे. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा.